धुळे शहरात ईव्हीएम संदर्भातील गैरसमज, परिस्थिती नियंत्रणात, अप्पर पोलीस अधीक्षकांचे आवाहन. धुळे शहर विधानसभा मतदारसंघातील अभय कॉलेज येथील मतदान केंद्रावरील झोनल ऑफिसरचा गाडीमध्ये ठेवलेल्या रिझर्व्ह ईव्हीएम मशीनमुळे गैरसमज निर्माण झाला होता. या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी दिलेल्या माहितीनुसार, झोनल ऑफिसर यांच्या वाहनात रिझर्व्ह ईव्हीएम मशीन होते, ज्याचा वापर निवडणूक प्रक्रियेमध्ये कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत केला जातो. मात्र काही लोकांना गैरसमज झाला की हे मतदान पूर्ण झालेल्या ईव्हीएम मशीन आहेत आणि त्यांचा गैरवापर होत आहे. या गैरसमजातून युनिटी सर्कल परिसरात दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला. मात्र पोलिसांनी त्वरित परिस्थिती नियंत्रणात घेतली आणि कोणताही अनुचित प्रकार घडू दिला नाही. सदर ईव्हीएम मशीनचे क्रमांक सर्व राजकीय प्रतिनिधींनी तपासले असून निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक व निष्पक्ष असल्याची खात्री प्रशासनाकडून देण्यात आली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी नागरिकांना आवाहन केले की निवडणूक प्रक्रियेबाबत कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. निवडणूक प्रक्रिया ही संपूर्ण निष्पक्षपणे पार पाडली जात आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार झालेला नाही. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे शहर विधानसभा मतदारसंघामध्ये अभय कॉलेज येथे जे बूथ होता, त्या बूथवरती जे झोनल ऑफिसर होते त्यांच्या गाडीमध्ये जे रिझर्व्ह ई व्ही एम्स जे असतात, जे इलेक्शनच्या प्रक्रियेच्या अनुषंगाने असणं अपेक्षित असतं, त्या रिझर्व्ह ई व्ही एम्सवरून काही लोकांचा असा गैरसमज झाला की ते ई व्ही एम्स जे आहेत ते मतदान झालेले ई व्ही एम्स आहेत आणि ते घेऊन जात आहेत. ह्या गैरसमजातून काही लोकांनी त्या ठिकाणी त्याच्यावरती आक्षेप घेतला. सदरबाबत युनिटी सर्कल येथे त्याच्यातून त्या गैरसमजातून दोन विविध धार्मिक समुदाय देखील एकमेकांसमोर आले होते. मात्र पोलिसांनी वेळीच परिस्थिती हाताळली. त्या ठिकाणी सर्व सर्वांना कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही याची खात्री दिली आणि त्यानंतर सर्वांना त्या ठिकाणी नियंत्रणात परिस्थिती आणलेली आहे. सद्यस्थितीमध्ये त्या ई व्ही एम्सचे जे नंबर्स आहेत ते सर्वच राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी घेतलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्याविषयी त्यांना जी काही उचित कायदेशीर कारवाई आहे ती निश्चितपणाने येत्या कालावधीमध्ये जी निवडणूक यंत्रणा आहे ती करेलच. मात्र आम्ही समस्त धुळे शहरातील तसेच जिल्ह्यातील नागरिकांना आश्वस्त करतोय की निवडणूक प्रक्रिया ही पूर्णपणे निष्- निष्पक्ष आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मालप्रॅक्टिस झालेली नाही. त्यामुळं आपण कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. तसेच कुठल्याही दोन जातीमध्ये किंवा धर्मामध्ये तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं वक्तव्य देखील करू नये किंवा सोशल मीडियातून तसे कुठले मेसेज देखील प्रसारित करू नये. धुळे शहरामध्ये देखील शांतता आहे, अबाधित आहे. त्या अनुषंगानं कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी धुळे जिल्हा पोलीस दल म्हणून आम्ही कटिबद्ध आहोत आणि वेळोवेळी त्या ठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आलेले आहेत, पेट्रोलिंग देखील चालू आहे आणि अशा पद्धतीचा कुठलाही अनुचित प्रकार धुळे शहरामध्ये घडलेला नाही.